अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. कुडचेमळा बाळनगर येथील बेकायदेशीर दारू अड्डा नागरिकांच्या आणि आमदार राहुल आवाडे यांच्या हस्तक्षेपाने बंद, पोलिसांना कारवाईबाबत सवाल. रॅगिंगचा राक्षसी चेहरा, हातकणंगलेतील निवासी शाळेतील विद्यार्थ्याची बेल्ट बॅटने मारहाण, व्हिडिओ viral झाल्याने संताप. नागपूरमध्ये ओबीसींचा महामोर्चा, 2 सप्टेंबरचा मराठा आरक्षणाचा GR रद्द करण्याची मागणी. विजय वडेट्टीवारांच्या नेतृत्वात हजारो ओबीसी रस्त्यावर. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांची माझ्याकडे दिलगिरी व्यक्त. लोकांना कर्जमाफीचा नाद लागल्यामुळे निवडून येण्यासाठी काहीतरी आश्वासन देतो, वादग्रस्त वक्तव्यानंतर परत. घायवळ शस्त्र परवान्यामुळे अडचणीत सापडलेले योगेश कदम एकनाथ शिंदेंच्या दरबारी, शिंदेकडून योगेश कदमांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला वेग, 2 आठवड्यामध्ये राज आणि राऊतांमध्ये 3दा चर्चा झाल्याची माहिती, पवारांसोबतही बोलणं सुरू. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे ठाण्यामध्ये एकत्र मोर्चा काढण्याची शक्यता. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना मनसे करणार युतीचा एल्गार, आज संयुक्त पत्रकार परिषद. ऐन दिवाळीच्या तोंडावर कांद्याचे भाव कोसळले. लासलगावमध्ये बाजार समितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा रास्ता रोको, 3000चा भाव देण्याची मागणी. घायवळ शस्त्र परवाना प्रकरणामध्ये कोणाचीही गय करणार नाही, मुख्यमंत्र्यांनी सक्त ताकीद दिल्याची अजित पवार यांची माहिती. योगेश कदम, राम शिंदे, संतोष बांगर, तानाजी सावंत आरोपांच्या फेरात. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटेकर राष्ट्रवादीकडून 3 जिल्ह्यांची जबाबदारी, भुजबळांना बाजूला ठेवत नाशिक, धुळे आणि जळगावसाठी कोकाटे पक्षाचे संपर्क मंत्री.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.